अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना सर्वतोपरी सहकार्य करण्याचे राष्ट्रवादी पक्षाचे शरदचंद्र पवार आवाहन. ओला दुष्काळ जाहीर करून पन्नास हजार रुपये मदतीसाठी शासनाकडे आग्रह. मुंबई प्रतिनिधी. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे, त्यांना सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार करण्यात आले आहे. सध्या राज्यात विविध भागात अतिवृष्टीमुळे हाहाकार उडालेला आहे. यामध्ये मराठवाड्यातील काही जिल्ह्यात तर शेतकऱ्यांचे प्रचंड मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे. अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले असून शेतकरी बांधव निसर्गाच्या प्रकोपापुढे पुरता हतबल झाला आहे. अशावेळी त्यांचे दुःख हे आपले समजून त्यांना सर्वतोपरी सहकार्य करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार खासदार आमदार पदाधिकारी कार्यकर्ते यांना आवाहन करण्यात आले आहे. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष पद्मविभूषण खासदार शरदचंद्र पवार साहेबांनी सन एकोणीसशे नव्याण्णव मध्ये पक्ष स्थापन झाल्यापासून महाराष्ट्रावर आलेल्या प्रत्येक नैसर्गिक संकटात सहकार्य केले आहे. राज्यात सरसकट कर्जमाफी व ओला दुष्काळ जाहीर करून हेक्टरी पन्नास हजार रु. ची मदत करण्याची भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाने यापूर्वीच सत्ताधारी महायुतीकडे लावून धरलेली आहे. पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा महासंसदरत्न खासदार सौ. सुप्रियाताई सुळे यांनी सर्वप्रथम केंद्रीय कृषी मंत्री यांची भेट घेऊन महाराष्ट्रातील गंभीर परिस्थिती लक्षात आणून दिली व सरसकट कर्जमाफी चा मुद्दा केंद्रस्थानी ठेवून राज्य सरकारमधील वरिष्ठांना महाराष्ट्र राज्याला युपीएच्या काळात नैसर्गिक आपत्तीच्या वेळी ज्याप्रमाणे विशेष पॅकेज मिळत होते त्याप्रमाणे मदत देण्यासाठी भाग पाडत आहे. पक्षातर्फे काहीतरी तात्काळ मदत व्हावी या उद्देशाने पक्षाचे ज्येष्ठ नेते, खासदार, आमदार व सर्वजण मदतीसाठी पहिल्या टप्प्यात पूरग्रस्त भागातील नागरिकांना जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्याचा निर्णय महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार तर्फे घेण्यात आला आहे. पक्षातील सर्व नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते व जनतेला जाहीर आवाहन आहे की आपण देखील सढळ हस्ते जीवनावश्यक वस्तूंची मदत करून राज्यातील पूरग्रस्त नागरिकांना सहकार्य करावे व त्यांचे संसार वेळीच सावरण्यासाठी आपला अमूल्य हातभार लावावा. ही मदत चादर, ब्लँकेट, मीठ, डाळी, लाल मसाले, साबण, टूथपेस्ट, सॅनिटरी पॅड, साखर, बाजरी, ज्वारी, चहा पावडर, टी बॅग्स, ताट, ग्लास, चमचा, वाटी, बिस्किट, टॉवेल, तांदूळ अशा स्वरूपाचे असणार आहे. ज्यांना मदत करायची आहे त्यांनी राष्ट्रवादी भवन, ठाकरसी हाऊस, जे. एन. हेरेडिया मार्ग, मुंबई चार लाख एक येथे सोमवार दिनांक एकोणतीस पर्यंत पाठवावी असे आवाहन करण्यात आले आहे.